नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
चिंता ही चितासमान असते ही म्हण आपण अनेकदा ऐकतो, कारण अतिरेकाने केलेली नकारात्मक चिंता मन, शरीर आणि नातेसंबंध यांना घातक ठरते. पण या ठिकाणी असं अधोरेखित केलं गेलं आहे की योग्य प्रकारची चिंता ही माणसाच्या विकासासाठी प्रेरणादायी ठरते. वाईट टाळण्याची चिंता – आपल्या कृतींमुळे कुणाचं नुकसान होऊ नये याची काळजी घेणे हे खऱ्या अर्थाने सकारात्मक चिंता आहे. सामाजिक जबाबदारीची चिंता – वेळ, कौशल्य, संसाधने समाजासाठी वापरण्याचा विचार केल्यास आपला ताण सृजनशील ऊर्जेत रूपांतरित होतो. परमार्थासाठीची चिंता – ही चिंता माणसाला स्वार्थाच्या पलीकडे नेऊन मोठं कार्य करण्याची प्रेरणा देते. खरं तर नकारात्मक चिंता आपल्याला खाली खेचते, तर सकारात्मक चिंता आपल्याला उंच भरारी घ्यायला प्रवृत्त करते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.